दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
विषय असा होता की सध्या जे रेल्वेच्या ओव्हरब्रिजचं काम सुरू आहे ते काम आता पूर्णत्वास आलं आहे, परंतु जे रेल्वेचा अप्रोच रोड आहे, अप्रोच रोड, जे रोड तीन मुख्य करून चार गावांना जातो, आडगाव, बरबडी, सुहागन, आवई. सध्या त्याला फक्त फोर व्हीलर वाहनं जाऊ शकतात, पण अवजड वाहनं जे आहेत किंवा शेती वाहणार जे शेतीमाल वाहणार जे वाहन आहेत ते सध्या जाऊ शकत नाही. आमची एवढीच मागणी होती शासनाला की बापा ते पूलचं काम होण्याच्या पूर्वी आम्हाला ॲप्रोच रोड हा मोठा करून द्यावा, जेणेकरून शेतकऱ्यांचा ऊस असेल, शेतीमाल असेल, येण्या जाण्यासाठी त्यांना सुकर होईल. परंतु असं वाटत नाही की ते काम सध्या लवकर होईल म्हणून. आणि आता पावसाळा संपला की ऊसाचे वाहनं सुरू होते, त्या अनुषंगाने आज आम्ही तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिले किंवा ते रोड आम्हाला लवकरात लवकर मोकळा करून द्यावा, जेणेकरून शेतकऱ्यांना व त्या चार गावांच्या पूर्ण जनतेला येण्या जाण्यासाठी सोयीस्कर होईल. तर निश्चितच आठ दहा दिवसात काम सुरू नाही आलं तर आम्ही बघू उपाय काय करायचं, आंदोलन करायचं आहे काय करायचं आहे, गावकरी मिळून तरी मिळून.